बसवा बाबा. चला आता अं, माझ्या पाठी पाठी मी तर बसले गाडी, आता तुम्ही बाकीची पण बसे गाडी हो. चला तर मग आता आम्ही फायनली आमच्या ऐकीवच्या धबधब्याला निघालो.
एक
बघा आमच्या गाय्या दोन छोट्या आहेत. आल्यापासून निघालो होतो पण शेवटी मुर्ता निघाला. बघा आमच्या गाय, बघा कशी हिरवळ आहे. बघा तिकडे दिसत
असं हात कर की असं असं.
केवढा मोठा दगड आहे. आम्ही थोडेसे आता फोटो काढले. आता आम्ही चालले धबधबा बघायला. चला तर आता तुम्ही पण ते पहा, अं, ऐकीवच्या ऐकीवचा धबधबा. आम्ही आता पोचलो. आता आम्ही थोडं पुढे गेलो की तुम्हाला दाखवते जवळ.
ही अशी पायवाट आहे डोंगरात जाण्यासाठी धबधबा बघायला. पाण्याचा आवाज येत आहे का तुम्हाला? तो पहा ऐकीवचा धबधबा. अवंती,
ते पहा, ऐकीवचा धबधबा.
ही बघा अवंतीची आत्या आणि अवंती धबधब्यासोबत किती छान फोटो काढत आहेत. Bye bye. Wow, किती सुंदर हा ऐकीवचा धबधबा, पांढरा शुभ्र.
आता धबधबा कसा वाटतोय? कधी येणार आहे तुम्ही बघायला तास पठारात?
नाही, आता हात नको.
बघा.
हो.
बघा किती लोक आले ते ऐकीवचा धबधबा बघायला.
ते बघा माकड.
ते बघा माकड.
धबधबा बघून झाला, आता आम्ही निघालो घरी. Tata bye bye.
मला काय बघा मशरूम. आम्ही ऐकीवच्या धबधब्यावर आल्या म्हणून बघा म्हणलं मशरूम गावलं.
चाललेली आहे. वरती तर पुढचं काही दिसतच नाहीये. हा बघा आमचा कास पठार कसा बहरला आहे गवतांनी हिरवागार, किती सुंदर आणि मस्त वाटत आहे. धुक्यांनी हे सारं पठार भरलेलं आहे, मस्त ना. बघा आता धुकं पूर्ण गेलेलं आहे, तर छान दिसत आहे, किती सुंदर आहे बघताय ना.
बघा कास तलाव कसा वाटतोय. बाय बाय आता.
कास पठारावर मस्त आणि छान छोटासा धबधबा वाहतोय, बघितला का कसं वाटतंय. हे बघा किती धुकं आहे. कास पठार बघून झालं, आता आलो कास तलाव. बघा कास तलाव तर बघून झाला. खूप पाऊस येतोय म्हणून एका हॉटेलमध्ये छोट्याशा थांबलो भजी खायला, आणि खूप थंडी वाजत होती म्हणून हे बघा किती छान शेकोटी केली. आऊ बघा कशी शेकतीये. आहा हा,
हे बघा आता गरम गरम वडापाव खातो, तुम्ही पण या खायला.
ही बघा कशी आगाऊ मुलगी भज वडापाव खातीये. या आजीचं हॉटेल आहे. या आजीच्या घरी अ, हॉटेलमध्ये आता आम्ही भजी खाल्ली. आता आम्ही निघालो आहे घरी. टाटा बाय बाय. आजीला बाय करा. Bye bye.